राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
भैरवनाथ नगर गटार कामाच्या वेळी ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे शहरातील 3 नगरांचा विद्युत पुरवठा खंडित. खोदलेल्या ठिकाणी ना ब्रॅकेट ना रिबीन. नागरिकांच्या जीवावर बेतणारा खेळ. पोलादपूर येथील अंतर्गत रस्ता व गटार काम भैरवनाथ नगर येथे सद्यस्थितीत काम करणाऱ्या ठेकेदारांकडून नागरिकांना समस्या अडचणीत टाकत काम करण्याच्या पद्धतीमुळे गटार खोदकामाच्या वेळी काम चालू असणारे भैरवनाथ नगर शेजारी आनंदनगर व प्रभातनगर या ठिकाणी विद्युत पुरवठा करणारे डीपी पोलच्या आधार देणारे सपोर्ट रोप जेसीबीमुळे तुटल्यामुळे सदर तिन्ही नगरातील विद्युत पुरवठा दुपारी 4 वाजल्यापासून खंडित झाला असून पुन्हा दुसऱ्या दिवशी कधी चालू होईल याबाबत अजून कोणतीही शाश्वती कोणत्याही यंत्रणेकडून प्राप्त होत नाही.
जरा पुढं पुढे जाऊ दे.
या घटनेच्या वेळी सदर डीपी रस्त्यावर कोसळली असती तर मोठी जीवितहानी होण्याचा धोका उद्भवला असता. सदर कामाच्या वेळी संबंधित ठेकेदारांनी नागरिकांना सुरक्षेसाठी कोठेही ना रिबीन ना बॅरिकेड वापरले. एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिकांना असुविधा निर्माण झाल्यानंतर फक्त एक महिन्याच्या थकीत लाईट बिल वसूल करण्यासाठी तत्पर असणारी महावितरण यंत्रणा शेकडो नागरिकांच्या विद्युत पुरवठा खंडित झाल्यानंतर तेवढी तत्परता का दाखवत नाही, हा जनतेमध्ये सवाल निर्माण होत आहे. तर अशा बेजबाबदारपणे काम करणाऱ्या ठेकेदारांविरुद्ध नगरपंचायत प्रशासन व महावितरण काय भूमिका घेणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.